Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. आपण पाहतोय की दुर्गा शिडीवरून पडली आणि यात तिचं बाळ गेले. या सगळ्यासाठी दुर्गा लीलाला कारणीभूत ठरवते. ती एजेला अशी अट घालते की या घरात एकतर मी राहील किंवा लीला राहील. यानंतर AJ लीलाला सांगतो की मी दुर्गाला वचन दिलंय, त्यामुळे तुला हे घर सोडून जावं लागेल. एजेच्या निर्णयाला लीला न घाबरता मान्य करते आणि लीला घर सोडून जायला निघते. आता यावरून मालिकेला एक नवीन वळण आलंय. सुरुवातीला जहागीरदारांच्या सुना लीलाला घराबाहेर काढण्यासाठी अनेक प्रयत्न करत होत्या, पण आता लीला स्वतःहून घर सोडते. पण यातच आता एक ट्विस्ट आलाय. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार आपण पाहतोय की लीला अभिरामला सांगते की मला सोडायला तरी चला, पण यावर AJ भावूक होतो. तर इकडे खाली येऊन लीला आजीला नमस्कार करून निघते. इतक्यात तिला दुर्गा थांबवते आणि म्हणते की माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस तू, आता बघ मी तुझ्या स्वप्नांचं काय करते, असं म्हणत दुर्गाच्या हातात काडेपेटी असते. त्यामुळे लीलाला अभिनेत्री व्हायचं असतं, पण आता दुर्गाने तिला ओपन चॅलेंज देत तुझं स्वप्न पूर्ण होऊ देणार नाही असं सांगितलंय.
अभि, मला सोडायला येताय ना?
नाही लीला.
अभि,
तुला असं घर सोडून जाताना मी नाही बघू शकत.
येते. थांब, माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस तू. आता बघ मी तुझ्या स्वप्नांचं काय करते ते.
आता मालिकेत आपल्याला दुर्गा वर्सेस लीला पाहायला मिळणार आहे, पण या सगळ्यात आता AJ नक्की कुणाची साथ देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय मग मालिकेतील हा नवीन ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.